तर नमस्कार, राम राम मंडळी, पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये सगळ्यांचं हार्दिक हार्दिक स्वागत. तर आता दिवस जरा व्हायचं बऱ्यापैकी आमच्यासाठी खासच आहे, कारण की आमचा ह्यो पुतण्या म्हणजे आहे का आम्हाला एका प्रायव्हेट सेक्टर कंपनीत, त्यांना एक नवीन गाडी घेतलेली आहे. तर व्हिडिओ बनवण्यामागचं कारण की आज तुम्ही बघताय की नवीन गाडी घेतल्या वेळेस अनेक प्रॉब्लेम येतात किंवा अनेक लय अशा मोठ्या गोष्टी होतात की कालांतरानं गाडी घराकडे नेल्यानंतर त्या उद्भवतात. तर नवीन गाडी ज्यावेळेस आपण डिलिव्हरी घेतो त्यावेळेस एक प्रायमरी गोष्टी कुठल्या कुठल्या बघायला लागणार ही जर आपण चेक करूया. कुठली का कंपनीची गाडी असताना त्याला ह्या बेसिक गोष्टी जर का आपण चेकअप केल्या, टू व्हीलर असू दे किंवा फोर व्हीलर असू दे, तर त्यांना ह्या खूपच गरजेच्या ठरतात की उद्या उठून कुठलाही प्रॉब्लेम येत नाही. तर बघू आता कसं कसं होतंय. आणि किंवा आमचा आदर्श कुंभार पांडुरंग, कॉंग्रॅच्युलेशन भाऊ. तर ही ही होंडा शाईन त्यानं घेतलेली आहे. आता बघूया ह्या ज्या गोष्टी, प्रायमरी गोष्टी काय काय चेकअप करायला लागतात. नेहमी बघा, त्यावेळेस तुम्ही गाडी डिलिव्हरी घेतला त्यावेळेस मागला पुढला टायर परत कसा चेक करायचा टायर. ही बघा इथं राऊंड शेपमध्ये, आता ही MRF आहे सोडा, हे असं साईडनं टायर चेक करायचा. आता इथं जो टायर, इथं जर का प्रॉब्लेम आला तर कंपनी गॅरंटेड असतं, आणि इथनं जर का प्रॉब्लेम असला तर कंपनी टायराला गॅरंटी देत नाही, वॉरंटी देत नाही, सॉरी, म्हणजे रिप्लेस मिळत नाही. म्हणजे आता हे MRF आहे म्हणून मी तुम्हाला सांगतोय, पण इतर कुठल्याही कंपनीचा टायर असू दे, ह्या साईडनं जसं केलं तसं ह्या साईडनं सुद्धा चेकअप करायचा. आणि ही झालं जसं पुढनं केला, पुढला जसा केला तसंच मागला चेकअप करायचा. आता टायरांचं वगैरे बघितलं, महत्त्वाची टाकी, टाकी सगळी चेक करून घ्यायची, कारण की टाकी हा मेन पार्ट असा आहे गाडीचा की सगळ्यात कॉस्टली. <clears throat> म्हणजे आता किंमत न सांगता प्रत्येक मॉडेल वाईज त्याची किंमत ठरलेली असते. आणि ज्यावेळेस तुमच्याकडे मॅन्युअल येतं किंवा RC book येतं त्यावेळेस ह्यो नंबर, ही चेसी नंबर, इंजिनचा नंबर, 2 मिनटं, इंजिन नंबर याला एक असतो त्या साईडला आहे बहुतेक. 2 मिनिट, हां बघा इथं इंजिन नंबर आहे, ही इंजिन नंबर, चेसी नंबर आणि गाडीचा मेन नंबर, ही RC बुकावर सगळ्या डिटेल्स येतात. तर हे RC book आल्यानंतर खात्री करायची असते. आता टाकीचं झालं, इंजिनचं झालं, आणि एक गोष्ट म्हणजे गाडीचा म्हणजे समोरून लुक बघायचा. ही इकडून हे जो मिडल आहे, हे जो मिडल, हे जे ह्याचा रेशो आणि जो एंड आहे गाडीचा ती एका रेषेत येते का बघायचं. आता रेषेत कसं बघायचं तर ही ही चाक आहे, ही चाक आणि मागलं चाक ही एका रेषेत आहे का बघायचं. तर ह्या बेसिक गोष्टी आहेत त्या. ह्या कधीही तुम्ही गाडी डिलिव्हरी घेताना ह्या चेक करा आणि काही त्रुटी असतील तर नक्कीच तुम्हाला आणि सांगतो. सर्वात महत्त्वाचं म्हणजे आता प्रत्येक कंपन्या शोरूमनी हेल्मेट द्यायचे म्हणजे रितसर केलेलं आहे, म्हणजे हेल्मेट सक्ती केलेली आहे थोडक्यात. म्हणजे हेल्मेटची डिलिव्हरी दिल्याशिवाय गाडी देत नाहीत, ते कंपल्सरी केलं आहे, ते एक चांगलं आहे.
9:40 झाले, 10:15 आहे.
अरे जाऊ यार, त्याचं काय तवा.
काय नाही, ती किल्ली ती राहिलं.
ही ॲसेसरीज जोडली जाते बघा. एक ही साडी कॅरेज, हे पुढलं गार्ड, ही दोन आरस हाय.
मागं दाब जरा.
चेक केलंय बारक्या.
एवढं हार्ड काय?
हा.
एवढं हार्ड?
डिक्स रे, डिक्स मुळे डिक्स जाम असते का नाही सुरुवातीला?
आणि हुट लाव की हुट.
हा, ए हा बसू की.
बसव की मग. हा.
सेफ्टी मिळत नाही का कडेला, ती बसू की.
नाही नाही, ही बसव की साईडचं. त्याला सगळ्या गाड्यात मिळतं, आमच्यावर मिळाले. मिळतं की माझी गाडी आहे की साईड.
ए अरे, शाईनला गाडी ह्याला मिळत नुसते शाईनला मिळत नाही का?
बसव, असू दे.
तुमचं ना सीट कवर, नॅपकिन आणि किचन.
ही बघा असेंब्ली काय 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 सिरीज आहे.
असू दे, बसव कुठं असेल ते.
सीट कवर दिलंय का?
सीट कवर, नॅपकिन आणि दोन किचन.
उघड की. ही दोन किचन.
सीट कवर बाहेरच्या कुशनवाल्याकडनं बसवलं.
आणि हेल्मेट का
हेल्मेट नाही. ते तुम्ही स्वप्नील सरांसोबत बोलून घ्या, आम्हाला माहित नाही.
झालंय ना बोलणं पांडुरंग?
बोलून झालं सांगितलं का?
मला काय फोन आला का? मला काय सांगितलं नाही. मला
द्यायला सांगितलंय.
किती बसव तेवढं.
हे कवर बसवा की एवढं.
ते तुम्हाला बाहेर कुशनवाल्याकडनं मिळणार.
इथं नाही देत तुम्ही. ते हेल्मेटचं बघ बरं काय होतं.
ते कुशनवाले
उघड बरं ते.
हेल्मेट फोन लाव जरा. आणि पेपर वेपर काय, डिलिव्हरी चलन वगैरे काय आहे का?
डिलिव्हरी चलन.
ते काय मला सेलचं काय माहित नाही. मी सेलला नसतं, मागं विचारलं असतं. मला कॉल आला होता, गाडी डिलिव्हर करायची किती तेवढं.
ओके ओके मॅडम, डिलिव्हरी चलन नाही काय वस्ताद?
कशाला?
ह्याला चलन मिळतं की डिलिव्हरीचं?
घेतलेले आपण काय आहे का कागदपत्र?
ती काय माहित आहे, ती मॅनेजर सांग.
ती तुम्ही विचारा. आम्हाला आता स्वप्नील सरांना फोन करून विचारा.
हेल्मेटची जीएसटी पावती जोडलेली नाही, त्यामुळे नाही.
होय काय?
हा.
पासिंग करा, कवर नाही टाकायला झालं.
कुठं जाते गाडी?
असं कुठे विषय येतोय कवरला? होय का?
हो, तिकट करायला लागतंय रे, कोचिंगवाल्याने बसून घ्यायला लागतं.
पासिंगला कुठं गाडी लागते?
तरी आता मंडळी बघा, पासिंगचं एक सोयीस्कर झाले, सोपं झालंय. म्हणजे हां, शोरूम मधनंच पासिंग होती. मॅडम, कधी होणार हो पासिंग?
पासिंग आता तुम्हाला स्वप्नील सर सांगतील.
स्वप्नील sir, okay. आणि आता उन्हाळा चालू व्हायचा आहे, शक्यतो करून गाडीत टाकी फुल कधी करायची नाही, कारण की ह्याच्यात गॅस तयार होतो आणि पहिल्यासारखं हेवी मटेरियल याचं बंद झालेलं आहे गाड्यांना. मास प्रोडक्शन म्हणजे कंपनीचंही सांगत नाही, पण तरी पण आपलं सगळ्याच गाड्या आजकाल हलक्या यायला लागली. असं चला, हा चला घ्या, थांबा थांबा थांबा. अहो इथं कुठे करताय तिकडं आत?
गाडी आपल्या
हा इथं कुठं ओपनिंग सेरेमनी करायची? हा होय का?
आज दुसरी गाडी आहे. होय, ही नाही.
नाही नाही, त्याला फुलं लावली ती करूया. तर म्हणजे ही आमची गाडी मेन आहे, पण आता रील करायसाठी आम्ही त्या गाडीकडे जातो. तर म्हणजे पूजन वगैरे झालं आणि एक सांगायचं झालं तर आपण गाडी काय कुठली पण असू दे, चालवायत असती नसती आहे. नवीन गाडी शिकताना बघा अचानक क्लच प्लेट जाणे, फ्लायव्हील जाणे, परत अनेक असे म्हणजे बॉईल होणे गाडी, म्हणजे काय प्रायमरी गोष्टी माहीत नसतात, त्यामुळे आपण कंपनीला दोष देत जातो कुठली का असं. तर खरं सांगायचं झालं तर क्लच प्लेट असू दे किंवा कधी कधी नवीन गाड्या बॉईल होतात तर ते कंपनी वॉरंटीत येत नाही. ठीक, मला तर तेवढी जेवढी माहिती आहे तेवढी मी तुम्हाला सांगितली. आणि काही आणि अशा बऱ्याचशाच गोष्टी आहेत त्या. म्हणजे आता पूजन वगैरे झालं आणि मग आता तुम्ही व्हिडिओ बघतच होता, <laughs> तर तेवढेच आपले आजचा दिवस पांडुरंगसाठी. अजूनही भरपूर तोटे ते बोलण्यासारखं पण भरपूर आहे. तर थांबतोय तेच व्हिडिओ खूपच लांब जात आहे. आणि नवीन गाडी घेताना नेहमी ही काळजी घ्या,
ए, ये की, ये, ये.
नवीन गाडी घेताना ही काळजी घ्यात जावा. ए दिली का चावी?